शहराची अस्वच्छता आणि नागरिकांच्या तक्रारी पाहता नवनियुक्त मनपा आयुक्त सौम्या शर्मा आपल्या मनपा अधिकाऱ्यांना घेऊन थेट रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. 27 जूनच्या सकाळी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी गोपालनगर, दस्तूरनगर आणि छत्री तलाव परिसराची स्वच्छतेबाबत पाहणी केली. यावेळी अनधिकृत निळे खोके, कचरा करणारे फेरीवाले व डस्टबिन नसलेल्या ठेक्यांवर तातडीने कारवाईचे आदेश दिले. या सप्ताह अखेरपर्यंत सर्व डस्टबिन नसलेल्या ठेल्यांवर कारवाई करावी, अशा सर्व ठेल्यांची उचल करण्याची कारवाई तात्काळ सुरू करावी. यासोबतच ज्या फुटपाथवर टीनशेड लावण्यात आले असून त्यांना पूर्वीच नोटीस बजावण्यात आली आहे, त्या सर्व अतिक्रमणांवर कठोर कारवाई करून ती हटवून जप्त करण्यात यावी, असे निर्देश संबंधित विभागांना दिले. पाहणी दरम्यान अनेक ठिकाणी अनधिकृत निळ्या खोके, पानठेले व फेरीवाल्यांकडून मोठ्या प्रमाणात कचरा करताना दिसून आले. या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्तांनी अशा फेरीवाल्यांवर दंडात्मक व कायदेशीर कारवाईचे निर्देश दिले. या दौऱ्यात आरोग्य विभाग, अतिक्रमण पथक, झोनल अधिकारी, स्थानिक नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या तात्काळ निर्णयाचे आणि थेट हस्तक्षेपाचे स्वागत केले. स्वच्छ अमरावतीसाठी प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडावी आणि महानगरपालिकेत सहकार्य करावे, असे आवाहन नागरिकांना करण्यात आले.